महायुतीकडून मनसेला निवडणूक लढवण्याचा आग्रह, या एका जागेसाठी कोण उमेदवार आहे? महाराष्ट्रात मनसेसोबत पुन्हा एकदा बोलणी सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एकतर जागा लढावी अशी भाजप आणि शिवसेना शिंदे गटाची इच्छा आहे. मनसेसाठी कोणती सीट दिली जाईल आणि कोण असेल उमेदवार जाणून घेणार आहोत काही पुढच्या मिनिटांमध्ये. मोदींसाठी महायुतीला जाहीर पाठिंबा देत असल्याचं राज ठाकरे यांनी जाहीर केलं, पण आता महायुतीकडून पुन्हा मनसेसोबत चर्चा सुरू झाल्याचं कळतंय. मुंबईत मनसेला एक जागेवर लढण्याचा आग्रह आहे, त्यासाठी राज ठाकरे रेल्वे इंजिन चिन्हावर ठाम असल्याची सूत्रांची माहिती आहे. जागा वाटप आपल्याला जमणार नाही, ते आपलं टेम्परामेंट नाही असं राज ठाकरेंनी नुकतंच मनसेच्या गुढीपाडव्या मेळाव्यात म्हणाले होते आणि राज ठाकरे यांनी महायुतीला जाहीर पाठिंबा सुद्धा केला. मात्र आता अजूनही एका जागेवर चर्चा सुरू झाल्याची माहिती सूत्रांकडून दिली जात आहे. तर मनसेकडून कोण लढणार? मुंबईत मनसे एक जागा लढण्यास इच्छुक असल्याचं सूत्रांकडून कळतंय. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात मनसे अजूनही आशावादी आहे, मात्र रेल्वे इंजिन चिन्हावर लढणार राज ठाकरे यांनी ठाम केलं आहे. दक्षिण मुंबईत बाळा नांदगावकर स्थानिक मनसे पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेत असल्याचं कळतंय. मनसेच्या पदाधिकाऱ्यांना सकारात्मक राहण्याच्या सूचना नांदगावकर देत आहेत. दक्षिण मुंबई लोकसभाबाबत महायुतीचा तिढा अजूनही सुटलेला नाही. भाजपकडून राहुल नार्वेकर, magal prabhat lodh आणि शिंदेच्या शिवसेनेकडून मिलिंद देवरा आणि यशवंत जाधव यांची नावं चर्चेत आहेत. आता मनसेकडून बाला नांदगावकरांना संधी मिळू शकते का? राहुल नार्वेकरांना उमेदवारी दिल्यास ठाकरे गटाला विरोधातला नार्वेकरांनी दिलेला निकाल मतदानावेळी अंगलट येईल अशी भाजपला भीती आहे. म्हणजेच भाजपनं नार्वेकरांना उमेदवारी दिल्यास उद्धव ठाकरे शिवसेना भावनिक फायदा उचलू शकते. magal prabhat लोढांनीही 2 दिवसाआधी राज ठाकरेंची भेट घेतली होती. तर आता पाहूया मनसेला दक्षिण मुंबईतून लोकसभा निवडणुकात रिणांगणात उतरण्याची संधी मिळते का किंवा कोण उमेदवार आहे हे येणाऱ्या पुढच्या काळातच कळेल.